सकाळी बीपी त्यांचा बरासा खालावलेला होता चौऱ्याऐंशी बायचोपर्यंत म्हणजे खालची व्हॅल्यू बरीचशी कमी होती त्याच्यानंतर परत एकदा आता शुगर ब्लड शुगर त्याची बघणी झाली तर ती पण सत्तार झालेली आहे ते ही बरीचशी खालच्या साईडला आलेली आहे तर त्यासाठी त्यांना उपचाराची अत्यंत आवश्यकता आहे आम्ही वारंवार त्यांना विनंती करतो आहे सगळी आमची डॉक्टरांची टीम आहे फिजिशियन आहेत एक्सपर्ट आहेत त्यांच्यावरती पण टीम आलेली आहे आणि आमचे वैद्यकीय अधिकारी इथे दुविश्टास उपलब्ध आहेत परंतु त्यांनी त्या विनंतीला त्यांनी आमचा नकार दिलेला आहे बहुतास तरी तरी बघूयात प्रत्येक काय उपचार काय दिशात ठरवता येईल मी डॉक्टर जयशे भुसारी जिल्हा आरोग्या अधिकारी झाले